सावेडी उपनगरातील तपोवन रस्त्यावरील पोलीस विभागाच्या बारा एकर जागेच्या काही गुंठ्यामध्ये बिल्डरनं ताबेमारी करत तिथे आरंभ नावाची साठ फ्लॅटची एक सदनिका उभी केली. हा सर्व प्रकार पोलीस विभागानं भूमी अभिलेख मार्फत केलेल्या मोजणीतून समोर आणून अतिक्रमण काढण्यासंदर्भातील कार्यवाही सुरू केली आहे. मात्र पोलिसांच्या जागेवर ताबेमारी करण्याची हिंमत करणाऱ्या बिल्डरनं चक्क पोलिसांकडून केली जात असलेली कार्यवाहीच चुकीचं असल्याचं म्हटलंय. त्यानं फ्लॅट धारकांना पत्र काढून पोलिसांकडून आरंभ इमारतीच्या अतिक्रमणाबाबत कार्यवाही केली जातीये, ती चुकीची आहे आणि कार्यवाहीस प्रत्युत्तर देण्यास आम्ही वचनबद्ध आहोत असं आश्वासन दिलंय. पोलीस विभागाच्या बारा एकर जागेतील सुमारे पंचवीस ते तीस गुंठ्यात ए टू झेड कन्स्ट्रक्शनचे झोएब खान आणि अभिजित देवी यांनी आरंभ नावानं साठ फ्लॅटची इमारत उभी करून त्याची विक्री केली आहे. तसेच त्यालगतच गुरुदत्त बंगलोज नावानं नंदकुमार कासार आणि राजेंद्र बेरड यांनी चार रो बंगलो उभं करून त्याची विक्री केली आहे. यामध्ये राहणाऱ्या लोकांना सदरची इमारत आणि बंगले अतिक्रमित असल्याचं लक्षात येताच त्यांची झोप उडाली आहे. पोलीस विभागानं सुरुवातीला भूमी अभिलेख विभागाकडून मोजणी करून घेतल्यानंतर हद्द निश्चित केली आहे.